बघा, हा कशेडी बोगद्याकडे जाणारा रस्ता आहे, पण तो बंद केलेला आहे. त्याचं काम चालू आहे वाटतं अजून पण, बघू शकता तुम्ही. आता आपण माणगावमध्ये आतल्या रोडमध्ये शिरलेलो आहे. आता इथून हा निजामपूर लागणार. आणि आता आपला परशुराम जो घाट आहे तो आता चालू झाले. कोकणातलं हे असं वातावरण बघून आहे ना थकवा पण जाणत नाही आणि बाईक रायडिंग करायला खूप मजा येते. बरोबर 7:21 झाले ना संगमेश्वर डेपोतून आता आपण निघालेलो आहोत.
गणपती पुळ्याचं दर्शन कोकणा.
गुड मॉर्निंग मित्रांनो, माझं नाव प्रवीण घाग आणि तुम्ही पाहतात Kokanastha Pravin या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण 10 दिवसापूर्वी गावी आलो होतो. सकाळचे 6:40 झाले. समोर बघू शकता, तुम्हाला दिसतं का माहिती नाही आहे, छान असं धुकं पसरलेलं आहे. कोकणामध्ये जानेवारीपासून आज जोरदार अशी थंडीला सुरुवात झालेली आहे. जेव्हा मुंबईवरनं आपण घराचं काम करण्यासाठी गावी आलो तेव्हा आपली जी गाडी आहे ती आपण लक्झरी टाकून आणली होती, कारण की वडखळ नाक्यापासून कोलाडपर्यंत जो रस्ता आहे ना तो खूप खराब रस्ता आहे. त्याच्यामुळे गाडी मी चालवत आणली नव्हती, ती लक्झरी टाकून आणली होती. आणि आता जाताना सर्व काम झाल्यानंतर आपण आता परत निघालेलो आहेत आपण मुंबईच्या दिशेने. तेव्हा गाडी आता मी घेऊन चाललेलो आहे. तर बरोबर सकाळचे 7:20 झालेले आहेत आणि आता आपण संगमेश्वरला पोहोचलेलो आहोत. तसं इथं बघू शकता ब्रिजचं हे काम चालू आहे. हे कॉलम उभे करून झालेले आहेत बघा. हे ब्रिजचे जे पिलर आहेत ते पिलर उभे करून झालेले आहेत सर्वीकडे. हे आहे संगमेश्वर आणि हा संगमेश्वरचा जुना ब्रिज आहे. आता हा नवीन पुलाचं काम चालू आहे संगमेश्वरला. लेफ्ट साईडला आपला संगमेश्वर मार्केट आहे, राईट साईडला संगमेश्वर डेपो आहे. संगमेश्वरपासून खरी आता आपण सुरुवात करतो प्रवासाला मित्रांनो. बरोबर 7:21 झाले ना संगमेश्वर डेपोतून आता आपण निघालेलो आहोत. आता इथून आपण संगमेश्वर टू नवी मुंबई असा आपण हा प्रवास करणार आहोत मित्रांनो. ओल्ड मुंबई गोवा हायवेची कंडिशन काय आहे, कुठे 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 काय काय काम चालू आहे हे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत मित्रांनो. आणि सकाळचं तुम्ही वरती बघू शकता दाट असं धुकं पसरलेलं आहे. सकाळी तिथून आपण वांद्रेतून निघालो तिथे एकदम दाट धुकं पसरलं होतं. त्या धुक्याचं पूर्ण दवाचं जे पाणी आहे ते कॅमेऱ्याच्या लेन्सवर पूर्ण जमा झालं होतं. कॅमेरा तर पूर्ण भिजला होता मित्रांनो आपला. सकाळी निघालो तेव्हा थंडी भरपूर होती, कारण ॲक्च्युली मी सकाळी 5 वाजता निघणार होतो, पण सकाळी उठलो तेव्हा बघितलं तेव्हा पूर्ण काळोख होता आणि दाट धुकं पण होती आणि थंडी पण भरपूर होती आणि त्यात मी स्वेटर आणला नव्हता. त्याच्यामुळे मग सकाळी निघायचा प्लॅन कॅन्सल केला. मग बघू आपण 6 वाजेपर्यंत निघूया. तर जवळपास 6 वाजेपर्यंत निघता निघता मला 6:40 झाले घरातून निघता निघता आणि आता 7:22 झाले आहेत आणि आपण संगमेश्वरच्या पुढे आलोत. आता पुढे आपल्याला कसबा लागणार आहे. इथे आहे शास्त्री पूल.
आणि समोर हे आहे पैसा फंड, सर्वात जुनी शाळा आहे संगमेश्वरची, पैसा फंड इंग्लिश हायस्कूल आहे. कसबा 2 किलोमीटर, डेरवण 32 किलोमीटर. आता समोर तुम्हाला पहिला जे संगमेश्वरनंतर पुढे आल्यानंतर कसबा पेठ लागतं. सरळ हा रोड गेलाय कसब्यामध्ये. समोर आपल्या लेफ्ट साईडला आहे संगमेश्वर स्टेशन आहे. संगमेश्वरनं आपण निघाल्यानंतर कसब्याच्या जसं आपण थोडं पुढं आल्यानंतर इथून आता जी पुढची जी लेन चालू झाली ती पूर्ण ही कॉन्क्रीटचा हा रस्ता पूर्ण रस्ता आहे, तुम्ही बघू शकताय. आणि लेफ्ट साईडला इथे या दुसऱ्या लेनचं काम चालू आहे, खडी टाकून झालेली आहे. आणि समोर बघू शकता दाट असं धुकं पसरलेलं आहे. आणि आता इथे थंडी जरा वाढत चाललेली आहे. गाडीचा स्पीड वाढवला का थंडी पण वाढते. हा हा वाव, काय बघा सकाळचं समोरचा व्ह्यू बघा मित्रांनो, काय समोर असं एकदम दाट असं धुकं सर्वीकडे पसरलंय, धुकाची चादर पसरलेली आहे. आणि हा सुंदर असा हा कॉन्क्रीट करण्याचा नागमोडी वळणाचा रस्ता आणि त्या रस्त्यातून आपण प्रवास करतो. आणि सकाळचं वातावरण अप्रतिम अशी गुलाबी थंडी आणि त्या थंडीतून आपण वाट काढत चाललोय आपण आपल्या परतीच्या प्रवासाला. सकाळी जेवढा काय प्रवास कापता येईल तेवढा आपला प्रवास कापायचा आहे, कारण आता जवळ आपण हॉल्ट घेणार नाही आहेत. आपण डायरेक्ट कशेडी घाट येईल तर कशेडी घाटाच्या थोडंसं अगोदर 9 किलोमीटर छोटंसं मामाचं हॉटेल आहे, त्या हॉटेलच्या इथं आपण थांबणार. तोपर्यंत आपण आता हा कंटिन्यू प्रवास करणार आहोत. कारण की सकाळी काय होतं, सकाळचं वातावरण थंड असतं आणि गाडी पण एकदम थंड राहते, त्यामध्ये आपला जास्तीत जास्त प्रवास आपण करू शकतो. जेव्हा पण कधी मी लॉंग राईडसाठी निघतो तेव्हा मी सकाळचाच प्रवास करण्याचा पसंत करतो. हे कोकणातलं हे असं वातावरण बघून आहे ना थकवा पण जाणत नाही आणि बाईक रायडिंग करायला खूप मजा येते. धामणीचा पेट्रोल पंप आहे, आपण आता धामणीला पोहोचलेलो आहोत. आता हा संगमेश्वरपासून तर मला वाटतं हा पूर्ण माणगावपर्यंत म्हणजे खेडपर्यंत रस्ता आहे ना, त्याचा एकदम चांगला रस्ता आहे. नंतर खेडपासून नंतर माणगावपर्यंत पण रस्ता चांगला, नंतर कोलाडपासून जो रस्ता आहे ना, कोलाडपासून ते वडकण नाकाच्या थोडासा अगोदर जो रस्ता आहे ना एकदम खराब, पूर्ण बेकार रस्ता आहे. त्याच्यामुळे तो रस्ता मी या टायमाला टाळण्याचा प्रयत्न करणार आहे. तर माणगाववरनं आपण दुसरा एक बायपास रोड आहे, त्या रोडने जाण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर लवकरात लवकर आपण पोहोचलो तर आपण त्या रोडने जाण्याचा प्रयत्न करणार. तो पण रस्ता मी पहिल्यांदा एक्सप्लोअर करणार, तो पण तुम्हाला दाखवणार कसा रस्ता आहे तो मित्रांनो. हा रस्त्याला आता बहुतेक जे लोक आहेत ते सकाळी जॉगिंगसाठी निघालेले दिसत आहेत. आपण पोचलो आरवलीला आणि आपल्या राईट साईडला तुम्ही बघू शकताय गरम पाण्याचे कुंड आहे. तिथे बहुतेक सर्व ड्रायव्हर लोक ट्रक थांबून इथं आंघोळ करत असतात बघा. त्या साईडला तुम्हाला समोर दिसत ते गरम पाण्याचे कुंड आहे सर्व इथे उजाडलेला आहे आणि सूर्यदेवाचं दर्शन पण झालेलं आहे मित्रांनो आपल्याला. आता संगमेश्वरपासून आरवलीपर्यंत आलो तर रस्ता एकदम छान असे पूर्ण कॉन्क्रीटचे रस्ते आहेत. आता आरवलीचा पुढचा रस्ता कसा आहे त्याचा पण तुम्हाला मी अपडेट देत राहीन. मध्ये मध्ये बऱ्यापैकी काम झालेलं आहे या साईडला. सावर्डे 11 किलोमीटर आहे, चिपळूण 25 किलोमीटर आहे आणि पनवेल इथून 253 किलोमीटर आहे. तर इथून आता आपण जाणार सावर्ड्याला पहिला, सावर्ड्यानंतर चिपळूण. पुढे आता इथे पहिला हा संगमेश्वरच्या नंतर, संगमेश्वरपासून पुढे आल्यानंतर हा पहिला टोल नाका आहे. त्या रस्ते कंप्लीट व्हायच्या अगोदर टोल नाके बांधून झालेले आहेत. आणि आता आरवलीपासून आता आपण सावर्ड्याला पोहोचलेलो आहेत. तर आरवलीपासून जो सावर्ड्यापर्यंत रस्ता आहे ना तो पण अप्रतिम असा रस्ता आहे. आणि आता आपण आहोत सध्या सावर्ड्यामध्ये. हा अजून पण थंडी लागते मित्रांनो, जवळपास 8:15 झालेले आहेत तरी पण इथून थंडी लागते, जबरदस्त थंडी लागते. आणि सावर्ड्याच्या इकडचे रस्ते बघू शकता तुम्ही. हा हा काय रस्ता आहे बघा. ते आहे सावर्ड्याचं मार्केट. आता आपण सावर्ड्याच्या मार्केटमध्ये आलेलो आहोत. हे चिपळूणच्या इकडची सध्याची 2024ची कंडिशन आहे. राईट साईडला आपला गुरु तेग बहादूर शेख नाका हा कराडला जाण्याची शॉर्टकट रस्ता आहे. आणि इथे बघू शकताय समोर तुम्हाला दिसतं इथपर्यंत हे ब्रिजच्या वरती ब्रिज टाकला, त्याच्यावरती गणपतीतून हा इथे कोसळला होता. आणि आता आपला परशुराम जो घाट आहे तो आता चालू झालेला आहे. काय इकडे पण रस्ता अप्रतिम असा हा पूर्ण कॉन्क्रीटचा रस्ता आहे. आणि सकाळचं हे वातावरण आहे छान असं. आणि आता थोडंसं ऊन पडायला सुरुवात झालेली आहे आणि त्याच्यामुळे थंडी जी आहे थंडी थोडी थोडी आस्ते आस्ते कमी होते.
अशा प्रकारे आपला हा परशुराम घाट समाप्त झालेला आहे. चिपळूणच्या पुढे परशुराम घाट उतरल्यानंतर पुढे लोट्याचा माळ लागतो. तर लोट्याच्या माळाच्या इथं आपण आलेलो आहोत. आणि हा जो एरिया आहे हा पूर्ण इंडस्ट्रियल एरिया, हा पूर्ण MIDCचा एरिया आहे. आणि बहुतेक ज्या MIDC आहे ते पूर्ण केमिकल फॅक्टरीज आहेत. आणि इकडे तुम्ही आलात ना का तुम्हाला पूर्ण इकडे तुम्हाला केमिकलचा वास येतो या ठिकाणी. हे लोट्याचं मार्केट आहे. 9:23 झाली आहेत आणि आपण आहोत खेडमध्ये. आणि हा खेडच्या इथे आपण तिकडे स्टॉप. आता आपण भोस्ते घाटात आहोत. तर भोस्ते घाटामध्ये छोटासाच घाट आहे, पण या घाटामध्ये ना स्पीड ब्रेकर भरपूर असतात. हे बघा किती स्पीड ब्रेकर आहेत बघा, बघा किती स्पीड ब्रेकर आहेत बघा. छोटासाच घाट आहे पण त्या घाटामध्ये स्पीड ब्रेकर भरपूर आहेत. आणि घाटाच्या खालच्या साईडला बघा कसा व्ह्यू आहे बघा, काय वाड्या दिसतात बघा, सुंदर अशी गावं आहेत. खूप वळणदार असा हा टर्न आहे बघा, त्याच्यामुळे इथे भरपूर अशा स्पीड ब्रेकर दिलेले आहेत बघा. घाट समाप्त, आपला हा भोस्ते घाट समाप्त झालेला आहे. कशेडीचा जो घाट आहे त्या घाटापासून 10 किलोमीटर पाठी एक छोटंसं हॉटेल आहे मामाचं. त्या हॉटेलमध्ये आपण नाश्ता करायला थांबलेलो आहे. तर आता ऑमलेट पावची ऑर्डर दिलेली आहे आणि आता इथून पुढे 9 किलोमीटर कशेडी घाट चालू होणार आहे. आणि आता सकाळचे 10 वाजून 56 मिनटं झालेली आहेत. आणि आता गाडी पण जवळपास आपण 2.5 ते 3 तास कंटिन्यू चालवलेली आहे. आणि त्यात आपण पहिला हॉल्ट घेतलेला आहे. ऑमलेट पावची ऑर्डर दिली होती आणि ऑमलेट पाव आलेला आहे. आणि आता इथे थोडासा नाश्ता करूया, नाश्ता चहा घेऊया, घेऊन मग निघूया आपण आपल्या पुढच्या प्रवासाला.
थंडी आहे का जोरात तिकडे? आहे ना, आमच्याकडे पण जोरात थंडी आहे. मित्रांनो आता 10 वाजून 24 मिनटं झालेली आहेत. ते मामाचं छोटंसं हॉटेल आहे 10 किलोमीटर अगोदर कशेडी घाटाच्या इथे. तिथं आपण आता नाश्ता केलेला आहे आणि थोडी 20-25 मिनटं आपण जरा थांबलो होतो आणि आता आपण निघालेलो आहोत कशेडी घाटाच्या दिशेने. इथून अजून 10 किलोमीटर कशेडी घाट आहे. कशेडी आता बोगदा चालू आहे का माहिती नाही आहे, आता आपल्याला कशेडी घाटातून जायला लागणार आहे. कशेडी घाटाचा जो पर्यायी रस्ता आहे तो तुळशी फाट्यापासून सुरुवात होतो आणि तो महाडमध्ये बाहेर पडतो. त्याच्याने पण आपण एकदा प्रवास केलेला आहे मित्रांनो, त्याच्यामुळे आपण त्या रूटनी जाणार नाही आहे. आपण आपला जो रेग्युलर रूट आहे त्याच रूटनी जाणार आहोत. आपण जाणार आहोत माणगावपासून जो बायपास रोड आहे तिथून आपण निजामपूर, पाली, खोपोली मार्गे आपण पनवेलला जाणार आहोत मित्रांनो. मी पण त्या रस्त्याने पहिल्यांदा जाणार आहोत. बघू कसा काय रस्ता आहे तिकडचा. पनवेल 157, महाड 31, पेण 130 किलोमीटर आहे. आणि समोर तुम्हाला दिसतोय तो आहे कशेडीचा टनेल, कशेडीचा बोगदा, तो बोगद्याचा रस्ता आहे. बघा हा कशेडी बोगद्याकडे जाणारा रस्ता आहे, पण तो बंद केलेला आहे. त्याचं काम चालू आहे वाटतं अजून पण, बघू शकता तुम्ही. तर हा आहे आपला कशेडी घाट. बघू आता कशेडी घाटचा रस्ता कसा आहे 2024चा. इकडे रस्ता केलेला दिसतोय बघा. हा कशेडी घाटाच्या इथे हा रस्ता केलेला वाटतं बघा. इथे डांबरीकरणाचा रस्ता केलेला आहे. जेव्हा मध्ये आलो तेव्हा रस्ता खराब होता, आता रस्ता चांगला झालेला आहे. तर आता आपण कशेडी घाट चढायला सुरुवात करतोय मित्रांनो. जवळपास 10 वाजून 37 मिनटं झालेली आहेत. किती मिनटं लागतात ते बघूया आपण कशेडी घाट चढायला आपल्याला. मंदिर आहे समोर तुम्हाला सफेद मंदिर दिसतंय, ते मंदिर श्री स्वामी समर्थांचं मंदिर आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. रत्नागिरी जिल्हा संपलेला आहे आणि इथून आता रायगड जिल्हा चालू झालेला आहे. ही जी बॉर्डर आहे रत्नागिरी जिल्ह्याची, इथून आता रत्नागिरी जिल्हा संपलेला आहे. आता आपण पुढे आता रायगड, इथून आता पुढे रायगड जिल्हा चालू झालेला आहे. आता आपण कशेडी घाट चढलो होतो. आता आपण कशेडी घाट उतरून आता आपण जाणार पोलादपूरच्या दिशेने.
हा रोड गेलाय कशेडी टनलकडे. जर आपण मुंबईच्या दिशेने येत असेल तर या मार्गे आपण, या समोरचा दिसतो या मार्गे आपण टनलकडे जाऊ शकताय. दिसतोय का? तर हा रोड करतायत खालून, हा बघा इथं हा रोड इथे एक्सटेंड करतायत. या साईडला आहे बघा, हे कशेडी घाटात आहे. या साईडला खालच्या साईडला रोड वाढवतात इकडे. आपला कशेडी घाट जो आहे तो इथे संपलेला आहे मित्रांनो. बरोबर 11 वाजले, 10 वाजून 37 मिनिटांनी आपण घाटाला सुरुवात केली होती चढायला. जवळ 20 ते 25 मिनिटं लागली आपल्याला घाट उतरायला खाली. आणि आता आपण पोलादपूरला पोहोचलेलो आहोत. पोलादपूर, महाड, पनवेल, महाबळेश्वर, माणगाव, मुंबई. आपण आता आहोत पोलादपूरला. पण खालून आता सभेतून चाललोय पोलादपूरच्या इथून. मित्रांनो 10 मिनिटं जर आपण थांबलो होतो महाडच्या 3 किलोमीटर अगोदर. समोर तुम्हाला दिसते ती आहे सावित्री नदी. समोर एक घोरपी पण आहे. त्या नदीमध्ये मासे पकडतोय समोर, मला दिसतं का माहिती नाही. नदीच्या बाजूला जरा झाडा, आंब्या झाडाखाली थांबलो होतो. चला तर निघूया आता इथून आपण. आता इथून 3 किलोमीटर महाड आहे, तर आपण चाललोय महाडच्या दिशेने. समोर तुम्हाला डोंगरावर दिसत आहेत ना, ते गांधार पाले लेणी आहेत बघा. समोर तुम्हाला रस्ता दिसतोय बघा, हा छोटासा तुम्हाला हा पायवाटेचा जो रस्ता दिसतोय, पायऱ्यांचा रस्ता केलेला, आणि त्याच्यावरती छोट्या छोट्या जो गुफा दिसत आहेत त्या गांधार पाले लेणी आहेत, बुद्धकालीन लेणी आहेत त्या. वरच्या साईडला या महाडमध्ये आहेत.
आणि आता आपण आहोत माणगावमध्ये. आता हे माणगावचं मार्केट आहे. या माणगावपासून कोलाडपर्यंत रस्ता चांगला आहे, पण कोलाडपासून पुढे जो रस्ता आहे ना वडखळ नाक्यापर्यंत तो खूप खराब आहे. त्याच्यामुळे त्या रस्त्याने आपण जाणार नाही आहे. तर आपण माणगावच्या इथून एक बायपास रोड गेलेला आहे, निजामपूर पाली खोपोली, त्या रोडने जाण्याचा आता प्रयत्न करणार आपण. हे बघा समोर आहे माणगाव मार्केट आहे, मेन मार्केट आहे माणगावचं. हे बघा महाड 28 किलोमीटर, म्हसला, श्रीवर्धन, दिघी बंदर आणि पनवेल या ठिकाणी आपण जाऊ शकतो. हां, राईट घेऊ का? ओके, पहिला राईट काय? बस इथं पहिलाच राईट ना? हां, ओके, thank you. बस स्टँडच्या इथून आपला राईट मारून जायचं आहे खोपोलीला. तर पहिल्यांदा आपण हा रोड एक्सप्लोअर करतोय, बघू कसा रोड आहे तो, कारण की कोलाडच्या इकडचा रस्ता तो भरपूर खराब रस्ता आहे. श्रीवर्धन दिघी जाण्यासाठी हा रस्ता आहे, त्याच्यामुळे इकडे नेहमी ट्रॅफिक असते. स्टँड आता बस स्टँडच्या इथं आपण राईट मारून जाणार आहोत. हा बघा, या रोड आपण पहिल्यांदा एक्सप्लोअर करतोय मित्रांनो. तर आपण माणगावचा जो ST stand आहे इथून आपण राईट मारलेला आहे आणि राईट मारून आता आपण पुढे चाललेलो आहे. काही या रोडबद्दल मलाही माहिती नाही आहे, मी पण पहिल्यांदाच या रोडला चाललेलो आहे. हे आतले रोड आहेत, तर आपण माणगावमध्ये आतल्या रोडमध्ये शिरलेलो आहे. आता इथून हा निजामपूर लागणार, निजामपूर नंतर पाली लागेल, पालीनंतर मग खोपोली, नंतर खोपोलीवरनं आपण पनवेल जाणार. असा आपला हा रूट असणार आहे मित्रांनो. निजामपूरच्या पुढे तुम्ही आल्यानंतर तुम्हाला एक चौक लागेल, तर 4 रस्ते असेल, त्या रस्ते जर कोलाड लिहिलं असेल तर कोलाडच्या दिशेने जायचं आहे आपल्याला. तो आता पहिला लेफ्ट मारायचा आहे, हा पहिला लेफ्ट आहे, पहिला लेफ्ट पाली, पहिला हा लेफ्ट मारायचा आहे. इथून 22 किलोमीटर पाली आहे.
खोपोली पाली आज ना. चला आपण इथून पुढे आल्यानंतर राईट मारलेला आहे. तर राईट मारल्यानंतर इथं लिहिलेलं आहे पाली 23 किलोमीटर. रस्ता बघू शकता तुम्ही, अप्रतिम असा रस्ता आहे. आणि इकडचा जो भाग आहे ना पूर्ण आदिवासी भाग आहे, त्यामुळे तुम्हाला इकडे वारली लोक किंवा आदिवासी लोक तुम्हाला दिसतील या पट्ट्यामध्ये. तर मासली घ्यायला थांबलो आपण. निजामपूरवरनं जेव्हा आपण निघालो तेव्हा पाली 23 किलोमीटर होतं. आपण पालीला पोचलो आणि पालीवरनं आता 38 किलोमीटर खोपोली आहे आणि मग खोपोली मार्गे आपण पनवेलला जाणार आहोत. तर त्यामुळे बघा तर थोडंसं अंतर जास्त आहे, पण रस्ते मात्र अप्रतिम आहेत. जो माणगावच्या पुढे कोलाडपासून जो रस्ता वडखळ नाक्यापर्यंत ज्या रस्त्याची कंडिशन आहे ना, तो रस्त्याच्या कंडिशन मानाने हा रस्ता थोडासा लॉंग आहे, पण रस्ता मात्र अप्रतिम आहे.